नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस एक महत्त्वाचं अपडेट मी घेऊन तुमच्यासमोर आलोय. ते म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना M B B S private कॉलेजेसमध्ये जे काही पंधरा पंच पस्तीस टक्के सीट्स असतात त्यामध्ये, त्याचबरोबर B M S, B D S, physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy, त्याचबरोबर B S C nursing, engineering, B S C agri या सर्वसाठी एक जे कर्नाटका सी ई टी द्यावी लागत असते. आता आपण यामध्ये हे सर्व वास्तविक पाहता जे नोटिफिकेशन आहे कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटीतर्फे जे के सी ई टी जे आहे ते कर्नाटका सी ई टीचे जे फॉर्म आहे तो सर्वांना भरले कंपल्सरी आहे. दोन हजार बावीस पर्यंत तो फॉर्म भरण्याची आवश्यकता नसायची. नॉन कर्नाटका स्टुडंटसाठी फक्त फॉर्म भरायचा आहे मित्रांनो, फक्त फॉर्म भरून ठेवायचा आहे आणि तो फॉर्म भरलेला आपलं रजिस्ट्रेशन झालं असं समजायचं आहे. आणि त्यानंतर जो पुढचा टॉपिक येणार आहे की ज्या वेळेस आपल्याला जी काउन्सिलिंग प्रो प्रोसेस होईल त्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला नीटच्या मार्कच्या आधारेवरतीच आपलं ॲडमिशन होणार आहे. त्यामुळं कर्नाटका सी ई टी आपल्याला द्यायची आहे का, तर शंभर टक्के द्यायची नाही. त्यामुळे काही काळजी करण्याचं काम नाही. खूप वेळा असा प्रश्न विचारला की कर्नाटका सी ई टी कशासाठी आहे, तर कर्नाटका सी ई टी द्यावी लागते, पण ते कर्नाटका डोमिसाईल स्टुडंटसाठी द्यावी लागते, आपल्याला देण्याची आवश्यकता नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांना हे हा व्हिडिओ महत्त्वाचा नाही आहे. परंतु कर्नाटक राज्य ज्यामध्ये महाराष्ट्राबरोबरच कर्नाटकमध्ये पण B M S, M B B S, B D एसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरण्याची शेवटची मुदत आहे ती संपत आलेली आहे आणि ती मुदत परवा दिवशी संध्याकाळपर्यंत आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. कर्नाटक राज्यातील जी खाजगी colleges M B B S, B D S, B M S, B H M S या कोर्ससाठी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती आपल्याला जवळपास दोन हजार चोवीस साठी जी प्रक्रिया आहे ती आपल्याला वीस तारखेच्या शेवटपर्यंत आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ती संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आणि फॉर्म भरण्याची मुदत आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आणि पेमेंटचा ऑप्शन आहे तो पेमेंट सर्व कॅटेगरीसाठी, इकडे कॅटेगरी बेनिफिट आपल्याला मिळत नाही, सर्वांना समान फीज असते. एम बी बी एसमध्ये जो फॉर्म सर्वांना फीज असते ते दहा लाख त्र्याण्णव हजार एवढी फीज असते आणि त्या त्याचं मेरिट आपल्या महाराष्ट्रापेक्षा कमी असतं.
त्याचबरोबर बी एम एसमध्ये मात्र आपल्याला पाहायला गेलं तर मात्र थोडं मेरिट आपल्यापेक्षा इकडे इकडे कमी असतं. त्यामुळे ज्यांना ज्यांना B M S, B D S आणि एम बी बी एसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या त्या विद्यार्थ्यांनी हा सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे, ते म्हणजे वीस तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला फॉर्म भरणं आवश्यक आहे. खूप वेळा कर्नाटकाची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट बऱ्याच वेळा हँग होताना दिसत आहे, म्हणजे खूप वेळा बराच वेळ फॉर्म भरण्यासाठी लागतो. त्यामुळं त्या फॉर्म भरण्यासाठीची जी काही प्रक्रिया आहे ती आमच्यामार्फत आम्ही तुम्हाला शंभर टक्के करून देत आहोत. पहिला मुद्दा, याच्यासाठी काय डॉक्युमेंट्स काय लागतात, तर दहावीचं बा बोर्ड सर्टिफिकेट लागतं आपल्याला, की ज्याच्यावरती जन्मतारीख आहे असं. एकतर एका कोऱ्या कागदावरती विद्यार्थ्याची सही, त्याचबरोबर एका कोऱ्या कागदावरती एक विद्या विद्यार्थ्याचे लेफ्ट हँडचा थंब, डाव्या हाताचा अंगठा एवढं पाहिजे आपल्याला, आणि विद्यार्थ्याचा फोटो. म्हणजे आपल्याला दहावीचं मार्कशीट असलं ना, बोर्ड सर्टिफिकेट असेल की जे बोर्ड सर्टिफिकेट आपल्याला त्याच्यावरती जन्मतारीख असली पाहिजे तेवढं अपलोड करावं लागत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या डाव्या हाताचा अंगठा आणि फोटो आणि सही हा महत्त्वाचा टॉपिक आहे. बँक पासबुक कुणाचंही असलं तरी चालतं, विद्यार्थी, पालक किंवा दुसऱ्या कुणाचंही असलं तरी चालतं. आणि अडीच हजार रुपये म्हणजे दोन हजार पाचशे रुपये इकडे फीज आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत ॲडमिशन केलेलं नाही आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ॲडमिशन जी काही के सी ई टीचा फॉर्म आहे, सी ई टीचा फॉर्म कर्नाटक राज्यामधील भरून घ्यायचा आहे. ज्यांनी ज्यांनी भरून घेतलेला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा टॉपिक ठरू शकतो, आयुष्यभरातला महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. ज्या पालिका पालकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे तो व्हिडिओ आपल्या इतर ग्रुपच्या विद्यार्थ्यांना पाठवा की जेणेकरून त्यांना पण लक्षात येईल आणि आपण ती प्रक्रिया करून देऊ. बऱ्याच वेळा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये तुम्हाला अडचणी येत असतील तर ती आम्ही अडचण आमच्या टीमच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला कंप्लीट करून देऊ. त्यासाठी आपला जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला नंबर आहे ते त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा. आपल्या पेड ग्रुपमध्ये आम्ही घेऊन तुम्हाला शंभर टक्के फॉर्म भरण्याचा प्रक्रिया पूर्ण करून देऊ. एवढंच या निमित्ताने. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने.